नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सांडगे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन वाटी मटकीची डाळ, एक वाटी मूग डाळ व एक वाटी हरभरा डाळ. सर्वप्रथम आपण तीनही डाळी एकत्र करून स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजवणार आहोत व सकाळी भिजवलेल्या डाळी पाणी न घालता मिक्सरमध्ये वाटून घ्यायच्या. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल तिखट व हळद घालून घ्यावं. सांडगे अजून चविष्ट करण्यासाठी त्यामध्ये लसूण आणि जिरं वाटून त्या घालावं आणि सांडगे करताना आपण लाल तिखट घालण्याऐवजी हिरवी मिरची वाटून घातली तरी सांडगे छान लागतात. मिक्स डाळींचे सांडगे चांगले खुसखुशीत होतात. आपण याची भाजीसुद्धा करू शकतो. कोथिंबीर घालून चांगलं मिक्स करून घ्यावं आणि त्याचे सांडगे घाल सांडगे घालावे. हे सांडगे दोन दिवस चांगले उन कडक उन्हात वाळवून घ्यावेत, म्हणजे वर्षभर चांगले टिकतात. किंवा तसेच तळून मुलांना खाण्यासाठी दिले तरी मुले आवडीने खातात. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.